बातमी, पीक नुकसानासाठी मदत म्हणून 31.34 लाख शेतकऱ्यांना आता 2215 कोटी मदत मंजूर करण्यात आली आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. खरीप 2
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज बातम्या बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्याच्या केंद्राकडे आता प्रस्ताव बघायला मिळत आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती, मदतीसाठी राज्य मागे हटणार नसल्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तसेच आता सध्यास्थितीला सरसकट हेक्टरी 50,000 रुपये द्या अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची अपडेट, राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सध्या स्थितीला दरामध्ये चांगली सुधारणा झालेली नाहीये, दरात वाढ होण्याची प्रतीक्षा. मोठी बातमी, नुकसानीपोटी 1339 कोटींच्या वितरणास अखेर मिळाली मान्यता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना 20,000, काहींना 25 ते काहींना तब्बल 30,000 रुपयांपर्यंत रक्कम पूर्णपणे आता वाटप केली जाणार आहे. जुलै व ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून हे कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची देखील माहिती देऊ. महत्त्वाची बातमी आहे, पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला ओला दुष्काळ देखील जाहीर करा व सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरीला 50,000 रुपये मदत देण्यात यावी असं देखील काहींचे म्हणणे बघायला मिळत आहे. ही जर मदत देण्यात आली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, नुकसान भरपाईसाठी सरकार हात आखडता घेणार नाहीये, मुख्यमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज निमगाव येथे देखील मोठ्या प्रमाणात भेट दिली व आता पैसे वाटप होणार असं त्यांनी सांगितलं. कांद्याच्या दरामध्ये 70% घट, गेल्या वर्षी 4500 रुपये दर, यंदा फक्त 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव पोहोचलेले आहेत. पुढील 5 दिवसांचा हवामानाचा इशारा आता देण्यात आलेला असून शेती कामे उरका, आता येत्या 2 दिवसात तुफान पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. महत्त्वाची बातमी, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात बदल करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज माहिती दिलेली आहे. उज्ज्वला योजनेचा विस्तार, 25 लाख महिलांना मोफत LPG connection, सरकारचा मोठा निर्णय, आता या योजनेमध्ये बदल होणार असल्याची माहिती.
उभ्या सोयाबीनची झाली नासाडी, बळीराजाची परवड थांबता थांबेना, शासनाचे लक्ष लवकरात लवकर वाढवावे. राज्यभरात 25 ते 29 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. माळापुरी येथील सोयाबीन, मूग, बाजरी, कापूस पिकाचे नुकसान, सरसकट नुकसान भरपाई पाहिजे अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. सरसकट हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांना 2215 कोटींची मदत जाहीर, मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देखील दिलासा, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठे निर्णय जाहीर केले. सध्या स्थितीला मंत्री करणार पूरग्रस्त भागांचे दौरे, पैसे तातडीने देणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे 10 जिल्ह्यांपेक्षा अधिक जिल्ह्यात आता हे पैसे वाटप होणार आहे. जिल्ह्यांची नावे आलेली असून यामध्ये लातूर, नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक मदत देखील आहे. याही ठिकाणी चांगली रक्कम आता वाटप होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. गेल्या वर्षी देखील राज्यभरातील बऱ्याच शेतकऱ्यांनी या व्हरायटीची जे पेरणी केलेली होती व त्यांना देखील अधिक उत्पन्न मिळालेले होते. जर तुम्ही बी हरभरा उत्पादक असाल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची तुम्ही बॅग नक्की घेऊ शकता व पेरणी करू शकता. योग्य उत्पादन कमी खर्चामध्ये मिळेल, कसली अडचण येणार नाही. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील घेतले आहे. महत्त्वपूर्ण बातमी, हिंगोलीमध्ये पीक विमा कार्यालयामध्ये तोडफोड झाल्याची माहिती. शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा मिळत नाहीये, तसेच पीक विमा देताना कंपनीची टाळाटाळ देखील बघायला मिळते. अशा विविध कारणामुळे शेतकरी सध्या संतप्त पाहायला मिळत आहेत. मात्र त्यातच शेतकऱ्यांनी पीक विम्याचे कार्यालय फोडल्याची माहिती काल दुपारी समोर आलेली होती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. जालन्यामध्ये धनगर समाजाचा इशारा मोर्चा. धनगर समाजाला एसटीतून आरक्षणाच्या मागणीसाठी हा मोर्चा बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तुफान गर्दी जालना या ठिकाणी बघायला मिळालेली होती. धनगर समाजाला एसटीतून आरक्षणाच्या मागणीसाठी हा मोर्चा. मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी पंचनामे आणि मदत प्राधान्याने करणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मृतांच्या कुटुंबियांनाही तातडीने सहाय्य. सध्या स्थितीला मुख्यमंत्री फडणवीसांचा सोलापूर दौरा. डोळ्यात ओला दुष्काळ. सध्या स्थितीला मराठवाड्यातील 129 मंडळामध्ये रेकॉर्ड ब्रेक अतिवृष्टी. सोलापूर, अहिल्यादेवीनगर, जळगाव, नाशिक जिल्ह्यातील हाहाकार. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाल्याने बळीराजा हैराण बघायला मिळत आहे. प्रचंड नुकसानाने धारूर तसेच केज तालुका, माजलगाव तालुका तसेच कळंब तालुका मोठे नुकसान.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, आता पुढील याद्या जाहीर झालेल्या असून अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपयांची रक्कम वाटप होणार आहे, कोणाला हेक्टरी 20,000, कोणाला 25 ते कोणाला 30,000 रुपये रक्कम वाटप होणार आहे, सर्व याद्या आलेल्या आहेत. आता लक्ष देऊन बघा, तुमच्या पण बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील. आलेल्या माहितीनुसार आता 2215 कोटींची सरकारने जी मदत जाहीर केलेली आहे त्यातील काही मदत 3,04,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 231 कोटी रुपये आता लवकरच सुरू होणार असून 231 कोटी 18 लाख रुपयांची मदत आता हिंगोली जिल्ह्यात पण जमा होणार आहे. यादीमध्ये हिंगोली जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलं असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा आता मिळणार आहे असं देखील आपण म्हणू शकतो. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहेत पुढे याद्या बघणार आहोत. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पीक विम्याच्या सद्यस्थितीला नव्या नियमाने गोची, अतिवृष्टीत पैसे मिळणार नाहीयेत. पीक विमा योजनेबाबत ही माहिती बघायला मिळत आहे. पीक विमा योजनेमध्ये बदल केल्याने शेतकरी चिंतेत आहेत. आधी जसे बदल होते तेच बदल ठेवले असते तर शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळाला असता. महत्त्वाची बातमी आहे, हरभरा दरात चढउतार, कापूस भाव कमी, सोयाबीनचे भाव दबावत, हळदीचे दर स्थिर आहेत. आल्याचे दर आता ज्या पातळीवर काल होते त्याच पातळीवर ते टिकून राहिलेले आहेत. मात्र कापूस सोयाबीनच्या दरामध्ये अद्याप घसरणच आहे, चांगली सुधारणा नाही. बळीराजा संकटात, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आता बघायला मिळणार आहे. एकनाथ शिंदेंनी दिली माहिती. बळीराजा सध्या संकटात असल्याचं त्यांनी सांगितलं व आता सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे असं देखील राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली व त्यांनी सांगितलं की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता. भारतीय हवामानशास्त्राचा अंदाज असून विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस येत्या 24 तासामध्ये तीव्र होणार असून विदर्भात देखील तुफान पाऊस. पूरग्रस्तांचा आक्रोश, पशुधन अन्नधान्य पाण्यात, सद्यस्थितीला धोका अजूनही टळला नाही. पूर परिस्थिती गंभीर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावे अशी मागणी. सद्यस्थितीला धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये तुफान पावसाने मोठे नुकसान झालेले आहे. सोलापूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता पुढच्या टप्प्यात अजून कोणत्या जिल्ह्यात सोडण्यात येत आहेत आता तुम्हाला यादी दाखवत आहे. जर तुमचे यादीमध्ये नाव असेल, जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला 10,000 रुपयांपासून 20,000 तर काहींना 25 ते 27,000 रुपये पूर्ण रक्कम 100% मिळेल. आलेल्या माहितीनुसार जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी झाली, त्यामुळे पैसे वाटप होणार आहेत. नागपूर जिल्ह्याचा पण समावेश आहे. त्यानंतर दुसरा वर्धा, तिसरा चंद्रपूर, त्यानंतर चौथा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पाचवा जिल्हा हिंगोली. या जिल्ह्यांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप केले जाणार आहेत. तो हिंगोली जिल्ह्यासाठी जास्त रक्कम पण जाहीर केल्याने हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय असं देखील म्हणू शकतो. राज्य सरकारने मोठा निर्णय जाहीर केला.
शेतकऱ्यांच्या स्वप्नांचे चिखल झाले तरी पुढाऱ्यांची विमा कंपनीची गुलामी सुरूच. सध्यास्थितीला बीडच्या पुढाऱ्यांनो फोटो सेशन संपलं असेल तर का ओमराजेंनी सध्यास्थितीला बैठ केली आहे. शेतकऱ्यांसाठी जे आहे ते त्यांनी मदत केल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. सध्यास्थितीला विचार केला तर मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले, याकरिता मदतीची गरज असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारने काही ना काही मदत देणं गरजेचं आहे. सध्यास्थितीला प्रचंड नुकसान. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, जुन्नर तालुक्यामध्ये बेड पद्धतीने कांदा लागवडीकडे कल. सध्यास्थितीला कांद्याला अद्याप तरी चांगला बाजारभाव नाहीये. कमीत कमी 1500 रुपयांपर्यंत दर आहेत, म्हणजे 15 रुपये किलोचा बाजारभाव कांद्याला सध्यास्थितीला बाजार समितीमध्ये विरुद्ध. महत्त्वाची बातमी आहे, पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली असून अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत, पुढच्या याद्या आलेल्या आहेत. आता लक्ष देऊन बघा. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाची तर तयारी झाली आहे, हे सर्वांना माहितीच आहे. पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली असून आता 1,14,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 56 कोटी 74 लाखांची मदत ही आता सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. यादीमध्ये बरेच जिल्हे असून आपण मागे तर बघितलं हिंगोली जिल्ह्यासाठी 200 कोटींपेक्षा अधिक निधी आहे तो वाटप केला. बीड जिल्ह्यासाठी पण आता नुकसान भरपाई वाटप होणार आहे. मात्र बीड जिल्ह्यात अधिक नुकसान झालं पण रक्कम जी आहे ती सरकारकडून कमी जाहीर करण्यात आलेली आहे. 100 कोटींपेक्षा अधिकचा निधी बीड जिल्ह्यासाठी जाहीर करणं देखील गरजेचं होतं. मात्र आता 56 कोटी 74 लाखांची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बीड येथे येणार. पुरात गेल्या 27 गायी, 20 शेळ्या, 25 वर्षाच्या कष्टावर फिरले पाणी. सध्यास्थितीला पुरामध्ये मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने पूर मोठ्या प्रमाणात वाढला व त्यामध्ये 27 गायी वाहून गेल्याचा प्रकार घडलेला आहे. 20 शेळ्या व 25 वर्षाच्या कष्टावर पाणी फिरले. सोन्याला आली झळाळी, चांदीही लागली चकाकली. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता चांदीचे दरही वाढू लागलेले आहेत व सोन्याच्या दराला तर चांगली झळाळी आली असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. नवरात्रीमध्ये मोठ्या प्रमाणात दरवाढ. मोठी बातमी आहे, पेरणीपासून विक्रीपर्यंत समन्वयासाठी कृती दलाची स्थापना. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. पीक घेण्याबाबत मार्गदर्शन आवश्यक असल्याचं भरणे यांनी सांगितलं. राज्य सरकारकडून सर्वांना मदत केली जाईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. ते म्हटले की आता राज्य सरकारकडून आता तुरळक शेतकऱ्यांना नाही तर डायरेक्ट सर्वांना, म्हणजे बघू शकता त्यांनी काय सांगितलं आहे, सर्वांना मदत केली जाईल असं सांगितलं आहे. यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता उर्वरित पीक विमा नुकसान भरपाईचा टप्पा वाटप होणार असून 22 ते 26 हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतील. प्रत्येक शेतकऱ्याला 10,000, काहींना 15 ते काहींना 18,000 तर काहींच्या बँक खात्यात 25,000 रुपये देखील आता रक्कम येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता व काळजी करण्याची गरज पडणार नाही. सरकारच्या माध्यमातून पैसे वाटपाला अखेर मंजुरी मिळाल्याने मोठा दिलासा.
ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई जर दिली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. सध्या स्थितीला प्रचंड शेतीचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. सध्या स्थितीला काही ना काही मदतीची गरज आता शेतकऱ्याला बघायला मिळत आहे. तुमच्या आसपासची काय स्थिती सांगा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या आपण झटपट ठळक बातम्या बघितलेल्या आहेत. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज नवनवीन ठळक बातम्या बघायला मिळतील. तसेच पीक विमा कधी मिळणार, PM किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार, नमो शेतकरी योजनेचे पैसे 2000 रुपये कधी जमा होणार, सर्व काही बातम्या आपण बघणार असून तुम्हाला या चॅनलवरती त्या बातम्या बघायला मिळणार आहेत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.